भजनाचीच पंढरी नव्हे तर सगळ्या सणांची सण साजरे केले जातात. त्यामध्ये शिमगा म्हणजे होळी, आणि त्या होळीमध्ये जे गोमू नाचवले जातात बुवा, ते भांडूपमध्ये जास्त. प्रत्येक भजनी मंडळाची एक एक गोमू तरी या प्रत्येक चाळीत फिरत असतं, होय की ना? आई जेवढी मालवणी लोकांत त्यांना माहित आहे. आणि दीपकजी साळसकर बुवा आहेत म्हणून एक त्याच्यासाठी गाणं. सण रंगाचा आनंदाचा सण हा होळीचा, सण हा होळीचा, जमवून सोंगे तारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवून सोंगे तारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवून सोंगे तारी रंगला खेळ शिमग्याचा. रंगाचा आनंदाचा, रंगाचा आनंदाचा, सण हा होळीचा, सण हा होळीचा. व होळी हे प्रत्येक सण आपल्या या आमच्या भांडूपमध्ये साजरे होतात. सुयश कराने यांनी सांगितलं की पहिल्यांदा भांडूपमध्ये ते निवास करायचे म्हणजे मी, आणि आता कुडाळला म्हणजे या माझं माहेर असं तुम्ही बोलत. पण बुवा भांडूप नगरी ही कर्मभूमी आहे आणि या भूमीमध्ये भजनाची परंपरा काय असते, या भजनाची परंपरा मी या भांडूप नगरीमध्ये शिकलेलो आहे. त्यामुळे भांडूपला विसरणं कदाचित कठीण आहे. या ठिकाणी माझ्यासाठी बाळा आयकर यांच्याकडनं हे बहुमोल असं बिझी इथला डॉलर माझ्यासाठी, हा 50 रुपयाचा डॉलर आहे वाटतं, इकडचे 100 रुपये आणि तिकडचा 50चा डॉलर आहे. माझ्यासाठी हे डॉलर आलेलं आहे. बिझी बिझी आता हे कॅरमवर ठेवून खेळायचं लागतं बाकी, पण माझ्यासाठी हे प्रेमाचं प्रतीक म्हणून त्याने दिलेलं आहे. स्वीकार करतोय, लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी भजनप्रेमी नंदू नाईक बुवाने सांगितलं माझ्यासाठी भजनातील पांडुरंग, पण त्या पांडुरंगात तुमका प्रसाद दिलाय. पण खरोखर बुवा भजनप्रेमी आज भजनाची आवड म्हणून जोगेश्वरीवरून खास मालाडवरून या ठिकाणी नंदू नाईक या ठिकाणी भजनप्रेमी आलेले आहेत, त्यांचे माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतोय. रामेश्वर प्रासादिक भजन मंडळ बुवा मंगेशजी आंबेडकर यांच्या स्मरणार्थ मच्छिंद्रनाथ बाई यांच्याकडनं 101 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे अजय भोवड बुवा आणि दीपकजी साळसकर बुवा यांच्याकडून माझ्यासाठी हे 151 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. काय बुवा, आयुष्याचं पुस्तक आणि त्या पुस्तकाला 3 पान आहेत. पहिलं पान बालपण, शेवटचं पान म्हातारपण आणि मधलं पान हे तरुणपण आहे. ते प्रत्येकाने लिहायचे. ते समीर कदम बुवाने लिहिलेलं आहे. त्यामुळे समीर कदम जिथे पाहिजे तिथे समीर कदम बुवांनाच बोलवलं जातं. दुर्वास गुरव जिथे पाहिजे तिथे दुर्वास गुरुवांनाच बोलवलं जातं. राहता राहिला विषय गुरु. आज माझे गुरु माझ्या बाजूला बसले, पण गुरूंचा आदर करूनच मी बारी करणार. लक्ष दिला, त्याच्यामुळे भीती माका बुवांची घालू नको. कळला? तो त्या दिवशी माका फोन केल्या, आता मी सेलिब्रिटी आहे बघा ना, माझा फोटो काढला, काय चुकीचा? चांगला दिसतो ना एखादा, चांगला दिसणारा फोटो काढायला लोक अशी तळपतात, होय की नाही? मी सेलिब्रिटी, माझं लक्झरी चढताना फोटो काढल्याने. खोटं सांगणार नाही, खरा दुर्वास खरा. हुंदीर पायातच लुडबुड करता, तो ढेंगात नाही जाणार. आणि माणसाचं जरी हुंदीर झालं ना तरी तो ढेंगात जाणार नाही. आणि जर चुकान गेलो, आता बोलत नाही कारण चाळीत भारी आहे. त्या दिवशी माका फोन केल्यान, बुवा म्हणता समीर कदम बुवा माका जवळचा दिसत नाही. मी म्हटलं जवळचा दिसत नाही तर चष्मो लाव. तो म्हणता मी चष्मो लावीन, पण चष्मो लावलाय काय शेजारीन म्हणता तुम्ही चष्म्यात चांगले दिसत नाही. मग म्हटलं चष्मो काढ. तो म्हणता मी चष्मो ठीक काढीन, पण चष्मो काढले काय शेजारीन दिसत नाही. अशी तुझी परिस्थिती. बुवा मुलं, आज तुमचा मुलगा अंगा खांद्याने जाडजूड आहे, ठीक आहे, तो खातोय त्याच्या अंगाला लागतंय. आज आमच्या बुवांचा मुलगा छोटा आहे. मुलं ही देवाघरची फुलं आहेत, बरोबर की नाही? आज माझा सुद्धा मुलगा आहे ना 4.5 वर्षाचा, दोन दोन मिनिटांनी आवशीकडे जाणार आणि आई सांगणार, आहे 5 रुपये दे, आहे 10 रुपये दे. आवशीकडे जाणार नाही, 5 रुपये 10 रुपये मागत राहणार. मी बायको सरळ सांगले, पोरग्यांचे खाऊ पिऊचे लाड, पैशाचे लाड करायचे ना. बायको माझी 2.5 लाख रुपये खर्च करून आणलंय. माझं ऐका बघ, 2.5 लाख म्हणजे काय कमी झाले?
खर्च माझा ऐकल्यान पोरगो परत इलो, मम्मी 5 रुपये दे, 10 रुपये दे. बायकोन सांगल्यान, पप्पाने सांगल्यान खाऊ पिऊचे लाड, पैशाचे लाड नाही. पोरग्याक राग इलो, हल्लीचे पोरगे राग इलो, पैसे गावले नाही म्हणून दुकानात गेलो. डायरेक्ट दुकानात गेलो आणि दुकानदारांका सांगता, काका एक आईस्क्रीम द्या. त्या दुकानदाराक माहित आहे ह्यो समीर कदमांचो पोरगो, त्यांनी आपलं एक आईस्क्रीम दिल्यान, तो 2 मिनिटात खाल्यान. परत का म्हणता, काका अजून एक आईस्क्रीम द्या. त्या दुकानदाराक माहित होतं ह्यो समीर कदमांचो झिला, पैसे काय गावतले. त्यांनी 4-5 आईस्क्रीम माझ्या झिलान खाल्यान, 4-5 आईस्क्रीम खाल्यान आणि घराकडे एक वाटेक लागलो. घराकडे एक वाटेक लागल्यावर दुकानदार म्हणता, ए समीर कदम बुवांच्या झिला 5 आईस्क्रीम खालं, पैसे कोण देतला? माझो झील शेवटी माझ्यापेक्षा हुशार, म्हणता काकानू पप्पानी सांगल्यानी या खाऊ पिऊचे लाड, पैशाचे लाड नाही. अरे हल्लीची पोरगी आहेत ती बाबा, त्यांच्या नादाक लागा नको आणि ह्याच्या तर अजिबात नादाक लागा नको. तू नुसतो पोटार बसलो तरी उठातच नाही. असू दे, पण बुवा आज तुमची मुलं काय आमची मुलं काय, त्यांना चांगले आशीर्वाद द्यायचे आणि सुंदर झुंजरी वादन. पण आता त्यांचं लक्ष चकवीवर जाग गेलेला. पहिलं झुंजरी भारी वाजी, आता तो काय काचकूच काचकूच काय शिकवला काय कळत नाही. ती बोटा बिटा फोडून घेतल्या. काय सांगणार हल्लीच्या पोरांका काय काय आवड निर्माण होय. टीए बीटीए म्हणजे तो सांगता बुवांका 200 रुपये द्यावा बक्षीस माझ्या नावात, तो सांगता. या ठिकाणी युट्यूब चॅनलचे मालक योगेशजी सुर्वे यांच्याकडनं हे 101 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. व काय पदवी तुम्हाला स्वराधीश ही पदवी तुमच्या भजनी रसिकांनी तुम्हाला दिलेली आहे. मला कोकणचा काय रे काय मिळाली ती माकाच नाही माहिती, स्वराधीश असं काहीतरी दिलेली आहे पदवी, कोकण भजन सम्राट. पण ती बुवा पदवी मला एका संस्थेमार्फत मिळालेली आहे, त्याच्यामुळे माझं काय विषय नाही. पण आज समीर कदम म्हटल्यानंतर त्यांना समीर कदम पाहिजे, ह्याच्यापेक्षा मोठा भाग्य माझा काय नाही, बरोबर की नाही? ह्याच्यापेक्षा आपला मोठा भाग्य काय नाही. आज प्रेमाचं प्रतीक बुवा, आज प्रसाद धोंडू सावंत यांचे वडील कैलासवासी धोंडू सावंत बुवा भजनी बुवा, आणि आज भजनाची आवड या प्रसाद सावंतांना आहे. आज चाळीचे मालक जरी असले ना तरी त्यांना गर्व नाही बुवा. सावंत इथे विषय गंभीर, तिथे सावंत खंबीर.
गंभीर, हा एक नंबर.
खंबीर की नाही?
100 रुपये लागू झाले.
लागू झाले बघ तू, असेच पैसे काढूचे असतात, एका टेकणी म्हणतो.
उगाच सेलिब्रिटी झाले ना. असू दे. काय म्हणतात, जेवणाचा ताट देवचा पण बसाक पाट देवचो नाही. वा, आपल्या मराठी माणसाची पद्धत आहे, पहिल्यांदा जर कोण आलं ना तर त्याला पहिल्यांदा बसायला पाट देणं गरजेचं आहे. पहिला काळ वेगळा होता, तांब्यातनं पाणी द्यायचे. आता कोण तांब्यातनं पाणी देता? आता बाटली काढून देतात घी प्लास्टिकची, फ्रीज उघडल्याने बाटली काढल्याने घी. पहिला पाट द्यायचे, आता पाट नाही, आता फायबरची खुर्ची, मग कड येत. पहिली लाकडी खुर्ची होती, आता लाकडी खुर्ची भजनी बुवांका पण ती पण पदरात नाही, आता ती फायबरची. काय काय जण 3-3 4-4 खुर्ची घेऊन बसतात बघा. मग परिस्थिती गंभीरच असणार ना तुमची, गेली मग. आणि राहता राहिला विषय बुवा, एक गाणं तुम्ही गायलात सुंदर रूपाचं ध्यानाचा अभंग पटदीप रागामध्ये, पण त्या गाण्यातले शब्द जरा लक्षात घ्या. हृदया बुझिलीन हृदया बुझिलीन हृदया बुझिलीन लोभी अली हा, लोभी शोभी नाही, हृदया बुझिलीन हृदया बुझिलीन लोभी अली हा, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, बांधी जीवाला बांधी जीवाला सुखाच्या मनी, बांधी जीवाला सुखाच्या मनी, धर्मबंधातली देवळी, हो गाणं, प्रत्येक गाण्यामध्ये अर्थ आहे, बरोबर ना? आणि आज नामस्मरण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती ही पदवी त्यांना जनतेने दिली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना हिंदू हृदय सम्राट ही पदवी जनतेने दिली. आज आपण, आज माजी आमदार होतील, माजी खासदार होतील, माजी नगरसेवक होतील, पण बुवा या जन्मात कधी माझी बुवा होणार नाही. होतील का? माझी बुवा कोण म्हणेल आम्हाला? कोण पण उभा राहिला, एखादी म्हातारी व्यक्ती जरी उभी राहिली ना तरी अहो बुवा अशी हाक मारणार. ती म्हणणार नाही समीर कदम माझी बुवा होऊन गेले, म्हणतील का? त्याच्यामुळे बुवा या शब्दाचा अर्थ काय? बु म्हणजे बुद्धिमान आणि वा म्हणजे वात्रट, तो मी आहे. बुवा तसा बुवा पाहिजे. लक्षात दिला? बोला को भया, नुसती बारी करून बोलवला म्हणजे भजन केला म्हणजे झाला नाही. आज मनोरंजन हे जे इलेत ना यांचं नुसता मनोरंजन सुद्धा थोडाफार पद्धतीत करू भया. नुसता भजनी बुवाकच बोला बारी होता अशी नाही, असे विनोद चुटके सांगून मनोरंजन करता येतं ना, त्यात काय वाद नाही. राहिला विषय बुवा मुलांचा, तर आपण आज संपत्ती कमवतो, पण जर संतती लायक असेल तर संपत्ती कमवून फायदा आहे. संतती जर लायक नाही तर संपत्ती कमवून फायदा काय? नाहीतर आम्ही कमव कमव कमवणार, गावाला जाऊन मोठं घर बांधणार आणि त्या घरात राहायला आपण जिवंत नसणार. मग मुलगा आपल्या घराला नाव देणार, आई वडिलांची पुण्याई, पण मजा तो मारता. उपयोग काय? काय रे, संपत्ती कमवून उपयोग काय नाही बुवा. त्यामुळे शेवटी जाताना अगदीच नाही 1 रुपयाचं डॉलर नाही मिळालो तर ह्यो बीजीचं डॉलर शेवटी जपून ठेवा. अगदीच नाही तर बीजी लावा आणि घरात जावा. तुम्ही ऐकताच काय नाही, भारी माणूस असतो. थोडा इको दे ना. तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, कैसा है ये बंधन अनजाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, जाना मैंने नहीं जाना. तेरे मेरे बीच में मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा. सावतांसाठी गाणं. दुःख अडवायला उंबऱ्यासारखं व मैत्रीसाठी जो हिरा आहे ते म्हणजे प्रसाद सावंत. प्रसाद सावंत यांच्याकडनं 251 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. व मैत्री काय, शाळेत दोस्ती केलेली चालेल पण दोस्तीत शाळा करायची नाही कधी, लक्षात दिला. पण मैत्रीमध्ये एक नंबर हिरा आणि या चाळीचे मालक रघुवीर निवास आणि सुयोग मित्र मंडळ. रघुवीर निवासचे मालक रघुवीर आणि गुरुनाथ या चाळीचे मालक प्रसादजी सावंत आज मैत्रीसाठी हिरा असणारे म्हणून म्हणतो बघा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. रूप पाहता पाहता, रूप पाहता, रूप पाहता, रूप पाहता, रूप पाहता, रूप पाहता पाहता लोचने, रूप पाहता पाहता लोचने, सुख साधने. तो हा तो हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा तो हा तो हा माधव बरवा, विठ्ठल बरवा, माधव बरवा. रूप पाहता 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 पाहता, रूप पाहता, रूप पाहता, रूप पाहता, रूप पाहता पाहता लोचने, रूप पाहता पाहता लोचने, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे. गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी. सकल मंगल निधी, सकल मंगल निधी. आ, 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 बहुत सुकृताची जोडी विठ्ठली आवडी. रूप पाहता पाहता पाहता, रूप पाहता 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 रूप पाहता पाहता डोळी. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
धन्यवाद.